हॅलो बच्चू कुटू साहेब बोलत आहेत का कोण आपण साहेब नमस्कार मी प्रतीक कदम पाटील बोलतोय लोणीवरनं साहेब ते दुपारी तुम्ही वक्तव्य केलं तर नामदार विखे पाटील साहेबांबद्दल साहेब ते थोडस चुकीचं वक्तव्य झालं तुम्हाला असं वाटत नाही का मला एक सांगा एक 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 बदल, तुम्ही एका कर्ज माफी तुमचे मुख्यमंत्री मी पण एक शेतकरी पुत्रचे साहेब म्हणजे असं काही आणि मी मोठा शेतकरी नाही एक पाच सहा एकावरच शेतकरी साहेब अल्प शेतकरी साहेब मी पण पण साहेब हे वक्तव्य एवढे जेष्ठ व्यक्तींबद्दल किंवा एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल तुम्ही केलं साहेब शेतकऱ्याबद्दल काही बोला पण साहेब तिन्ही शेतकऱ्यांचे तुम्हाला सांगतो एवढे कुटुंब दत्तक घेतले साहेब ज्या वेळेस आम्ही त्याच्यापेक्षा हजार घेतले नाही नाही तुम्ही ठीक आहे जास्त घेतले असेल पण आमच्या साहेबांनी पण मध्यंतरीच्या काळात घेतली ओबीसीचे आणि वारंवार कर्ज घेत ओबीसीचं पन्नास टक्के आरक्षण ज्यावेळेस फी पण माफ केली साहेब आमच्या शिक्षण संस्थेमध्ये आम्ही भरपूर केला पण साहेब जसं तुम्ही एक लाख रुपये मंजूर केले ना साहेब की साहेबांची गाडी पडल्या तर तुम्ही बक्षीस म्हणून एक लाख रुपये मंजूर केले साहेब वैयक्तिक मी कुपले म्हणजे सर्वसामान्य शेतकरी साहेब मी पण तीन लाख रुपये गुलाम आहे त्या नाही साहेब आम्ही निष्ठावंत त्यांचे कार्यकर्ते आहे आणि शेतकरी आहे साहेब मी पण राहतो मी पण हो। मी पण तीन लाख रुपये जाहीर केले तुमची गाडी जर फोडली ना साहेब मी पण तीन लाख रुपये जाहीर केले जाहीर करा केले केले साहेब जाहीर केले ठीक आहे ठीक आहे हो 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 आम्ही स्वीकारतो आव्हान तुमचं नाही मी पण तुमचं आव्हान स्वीकारलेलं आहे विखे पाटलांवर आहे ना काहीच होऊ शकत नाही ठीक ठीक